ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
यामध्ये फुलं आहे.
आपल्या या पुष्प प्रदर्शनीमध्ये 18 कॅटेगरीज केलेल्या आहेत आपण आणि जवळपास 2500 कुंड्यांचा समावेश केलेला आहे. त्यामध्ये कट फ्लावर्सचा पण एक सेपरेट ग्रुप केलेला आहे, फ्लावर अरेंजमेंटचा ग्रुप आहे. आपल्या इथे कॅटेगरीजमध्ये आपण sun loving, shade loving plants, त्याच्यात फ्लावरिंग प्लांट्स घेतलेले आहेत. फ्लावरिंग प्लांट्समध्ये शेवंती आहे, गुलाब आहे, पेरेनियल फ्लावर्स आहेत आणि हंगामी फुलझाडांचा पण समावेश केलेला आहे. त्यात बोन्साय आहे, म्हणजे जे आपण मोठे वृक्ष घरी लागवड करू शकत नाही असे वृक्ष आपण कुंड्यांमध्ये लावून त्याचा शो करतो आहोत. ॲडेनियम आहेत, मॉस्टिकवर म्हणजे जे वेलवर्गीय झाडं आहेत, फुलं शोभिवंत झाडं आहेत, तर त्यांना आपण मॉस्टिकवर ग्रो करून त्यांचा पण आपण इथे समावेश केलेला आहे. हँगिंग बास्केट्स आहेत. याच्या व्यतिरिक्त आणखी नवीन प्रकारचे तुम्हाला याच्यामध्ये झाडं पाहायला मिळतील जे इंडोर्समध्ये आपण ठेवतो. आणि या पुष्प प्रदर्शनीला जवळपास याच्यामध्ये सहभागी जे आहेत शेकडो पार्टिसिपंटनी भाग घेतलेला आहे आणि या प्रदर्शनीला अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे आणि भरभरून कौतुक करत आहेत लोक की या अशी प्रदर्शनी आपण पाहिलीच नाही असा लोकांचा समज आहे आणि इतके सुंदर झाडं कधी पाहिले नाहीत, हे इथे सगळ्या प्रकारचे झाडं यांना पाहायला मिळत आहेत.
नाव तुमचं?
मी प्राध्यापक शीतल चितोडे, श्री शिवाजी उद्यानविद्या महाविद्यालय, अमरावती.
काडी कचरा वेचणं जरुरी आहे. म्हणजे स्वच्छतेची मोहीम राबवणं आपल्याला जरुरी आहे.
झटाऱ्यांसाठी व्हिडिओ घ्या.
कारण की आपण काय करतो, काही अवशेष ठिकाणी जे अवशेष शेतामध्ये जर असेल त्या ठिकाणी बुरशीचं वास्तव्य असू शकतं. रोगट सामग्री ही आपल्या शेतातच असते आणि त्याची विल्हेवाट लावणं आपल्याला अत्यंत जरुरी आहे. आपण जर ती काडी कचरा जर व्यवस्थित वेचून स्वच्छ जर शेत स्वच्छ केलं तर तिकडून जर त्याचे जे काही अवशेष असतात रोगाचे किंवा बुरशीचे, तर ते आपण त्या ठिकाणी आपण नष्ट करू शकतो. आणि आपण आपल्याला स्वच्छतेची मोहीम हा एक सर्वात महत्वाचा आहे. म्हणजे प्रायमरी सोर्स ऑफ इन्फेक्शन म्हणजे सुरुवात पद्धती आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सॉइल सोलरायझेशन आहे किंवा काही भुरी रोगाचं आपण नियंत्रण सुरुवातीलाच करू शकतो. त्याच्यामध्ये रस्ट आहे, त्याच्यानंतर तुमचं राईसमध्ये काही रोग आहे तर त्याचं निर्मूलन आपण सुरुवातीला स्वच्छतेची मोहीम जर आपण राबवली तर त्या करू शकतो. क्रॉप रोटेशन अत्यंत महत्वाचं आहे. याच्यामध्ये क्रॉप रोटेशन करण्याचे मुख्य मूळ उद्देश काय आहे की आपण जर पीक पद्धतीमध्ये जर बदल केला तर आपण त्याची वातावरणामध्ये बदल करतो, वातावरण निर्मितीमध्ये बदल. म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे की वेगवेगळ्या पद्धती, मिश्र पीक पद्धत, क्रॉप रोटेशन, एकच एक पीक जर आपण मोनोक्रॉपिंग जर त्याच ठिकाणी जर आपण घेत गेलो तर आपल्याला माहित आहे की आपल्याकडे सध्या परिस्थितीमध्ये सोयाबीन हे मोनोक्रॉपिंग झालेलं आहे आणि ज्या पिकाचं एखाद्या वेळेला मोनोक्रॉपिंग होतं किंवा तेच तेच पीक सतत, तर त्या ठिकाणी आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता जास्त असते.
पीक पद्धतीमध्ये कालावधी जो आहे, म्हणजे पेरणीची पद्धत, पेरणीचा कालावधी याच्यामध्येही बरंचसं रोगांचा म्हणजे उदाहरण बघितलं तर वातावरण यावर्षी काय होतं की.
चला.